पोलीस आयुक्त Pune शहर यांच्या आदेश आणि सूचनाप्रमाणे गुन्हे शाखेकडील युनिट पाच आणि युनिट सहाचे अधिकारी आणि अंमलदार हडपसर पोलीस ठाणे अंतर्गत गुन्हेगार चेकिंग तसेच गुन्हे प्रतिबंधक गस्त करीत असताना पथकातील पोलीस अंमलदार नितीन मुंडे आणि प्रमोद टिळेकर यांना बातमी मिळाली की एक सराईत चोरटा त्याच्याकडे चोरीची मोटरसायकल असून तो विविध ठिकाणीहून चोरी केलेले मोबाईल विक्रीसाठी चंदवाडी फुरसुंगी या भागात येणार आहे. पोलीस निरीक्षक उल्हास कदम हे त्यांच्या सोबतच्या पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांच्यासह बातमीच्या ठिकाणी चंदवाडी रोडला असणाऱ्या दत्त मंदिराजवळ आले. सदर ठिकाणी बातमीच्या वर्णनाप्रमाणे एक संशयित इसम मोटरसायकलवर संशयितरित्या जात असताना दिसल्यावर त्यास पोलिसांनी इशारा करून थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याने पोलिसांना पाहताच त्याच्याकडील मोटरसायकलसह पळून जाण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी त्यास पोलिसांनी शिताफीने मोटरसायकलसह ताब्यात घेतले. त्याने त्याचे नाव निहाल सिंग मन्नू सिंग टाक उर्फ शिखलकर, वय एकोणीस वर्ष, राहणार सर्वे नंबर चार, तुळजाभवानी वसाहत, गाडीतळ, हडपसर, Pune असे सांगितल्याचे सांगितले. त्याच्याकडील ताब्यातील मोटरसायकलबाबत माहिती घेतली तेव्हा ती हडपसर पोलीस ठाणे येथील चोरीच्या गुन्ह्यातील असल्याचं निष्पन्न झालं. यावरून सदर इसमाकडे पोलिसांनी कौशल्यपूर्ण तपास करून त्याने त्याच्या इतर साथीदारासह वानवडी आणि वडकी भागात दोन घरफोडी चोरी केल्याचे सांगितले. तसेच Pune शहरात विविध ठिकाणी मोबाईल जबरी चोरी, वाहन चोरी आणि मोबाईल चोरी असे एकूण नऊ गुन्हे केल्याचे एकूण सांगून चार मोटरसायकली, चार मोबाईल फोन आणि विदेशी चलन असा एकूण दोन लाख अडुसष्ट हजार सातशे पन्नास किमतीचा ऐवज जप्त करण्यात आला आहे. आरोपी याच्याकडून विश्रामबाग, सहकारनगर, हडपसर, लोणी काळभोर आणि वानवडी पोलीस स्टेशन हद्दीत केलेले नऊ गुन्हे उघडकीस केलेले आहेत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त प्रवीण पवार, अपर पोलीस आयुक्त गुन्हे शैलेंद्र बलकवडे, पोलीस उपायुक्त गुन्हे अमोल झेंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त सतीश गोवेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक उल्हास कदम, सहाय्यक पोलीस निरीक्षक कृष्णा बाबर, पोलीस अंमलदार रमेश साबळे, प्रमोद टिळेकर, अकबर शेख, दया शेगर, नितीन मुंडे, रमेश मेमाने, बाळासाहेब सकटे, ऋषिकेश ताकवणे, शेखर काटे, प्रतीक लाहिगुडे, पांडुरंग कांबळे, संजय दळवी, स्वाती गावडे यांनी केले आहे.